नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. हे आहे Adama कंपनीचं शकेद. ते सोयाबीन, मूग, तूर, उडीद या भुईमूग यामध्ये वापरलं जाणारं तणनाशक आहे. ह्याच्यामध्ये दोन घटक आहेत शेतकरी मित्रांनो, प्रोपिक्विझॉफॉप आणि इमिझाथायपर या दोन्हीचं कॉम्बिनेशन एकत्र करून अदामाने हे बऱ्याच वर्षापूर्वी तणनाशक बाजारात आणलं आहे. खूप मोठा मार्केटचा ब्रँड आहे. हे आपण एक एकरी 800 ml याप्रमाणे याचा वापर करू शकतो आपण. म्हणजे 15 ते 20 लिटर पंपाला 100 ml याप्रमाणे आपण तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग यासारख्या पिकामध्ये याचा एकदल व द्विदल या दोन्ही प्रकारच्या तणासाठी याचा वापर आपण करू शकतो. ह्याचे रिझल्ट खूप छान आहेत. शेतकरी बंधूंची खूप मोठी डिमांड मार्केटमध्ये शाकेतला असते. बऱ्यापैकी शेतकरी मित्र त्याचा वापर करतात. आपल्यापैकी कोणी जर वापरला असेल त्याचे रिझल्ट कसे आहेत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर याचे रेट कोणाला माहीत नसतील तर मी ग्रुप तुम्हाला व्हिडिओमध्ये रेट सांगू शकत नाही. जर तुम्हाला रेट त्याचे व्यवस्थित पाहिजे असतील किंवा कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. तुम्हाला अतिशय योग्य दरामध्ये मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक कीटकनाशक औषध फवारताना आपण स्वतःची काळजी घेतलीच घेतली पाहिजे, पिकाची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. त्यामुळं काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.